Raigad जिल्ह्यामध्ये अत्यंत भयंकर अशी घटना समोर आली. याच्यामध्ये पती, पत्नी आणि त्यांचा एक मुलगा यांची अत्यंत निर्दयपणे हत्या करण्यात आली होती. आणि रायगडच नाही तर महाराष्ट्राला हादरवणारी ही जी घटना आहे ती घटना आज आपल्याला बघायची आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे रायगड जिल्ह्यामध्ये. रायगड जिल्हा आहे, त्या ठिकाणचा कर्जत हा तालुका आहे आणि त्या ठिकाणचा चिकनपाडा हा भाग आहे आणि या परिसरातलं किंवा या ठिकाणचं नेरळ पोलीस ठाणं आहे. त्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील पोशीरवाडा आहे. म्हणजे हा जो भाग आहे त्या भागामध्ये मदन जैतू पाटील यांचं वय साधारण 35 वर्षाचं आहे. ते या ठिकाणी राहत आहेत. त्यांच्याबरोबर ते त्यांच्या पत्नी आहेत. पत्नीचं नाव आहे अनिशा. त्यांचं वय साधारण 30च्या आसपासचं आहे आणि यांचा एक 8-9 वर्षाचा मुलगा आहे, नाव आहे विवेक. आणि अशा पद्धतीनं पती, पत्नी आणि त्यांचा मुलगा आहे आणि यांच्याबरोबर ती यांचा धाकटा भाऊ हनुमंत पाटील हा सुद्धा राहतो आहे. त्याच्याबरोबर त्याची पत्नीसुद्धा आहे. अशा पद्धतीनं दोघंही भावांचा संसार चाललेला आहे. आणि हे जे कुटुंब आहे ते कुटुंब पाठीमागच्या 10-15 वर्षापासून या ठिकाणी पोशीर गावामध्ये वास्तव्याला आहे. आता मदन पाटील यांच्या पत्नी अनिशा या गावातच आरोग्य विभागामध्ये आशा सेविका म्हणून काम करतायत आणि मदन यांचा धाकटा भाऊ हनुमंत हे सुद्धा गवंडी काम करतायत. तर अशा पद्धतीने या परिवाराची माहिती समोर येते. तारीख आहे 7 सप्टेंबर 2024. आता या दिवशी मदन पाटील यांनी पहिल्यांदा त्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. म्हणजे गणपती बाप्पा आणला, पूजा अर्चा वगैरे केली आणि प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आता तो दिवस सगळीकडेच आनंदाने गेलेला होता, कारण गणपती बाप्पा आलेले होते, गणपतींचं आगमन झालेलं होतं. पण दुसरा दिवस उजाडला. तारीख आहे 8 सप्टेंबर 2024, वार होता रविवार. गावामधल्याच एका व्यक्तीचं निधन झालं होतं आणि त्यांची दशक्रिया विधी त्या दिवशी होती. याच्यासाठी गावकरी सकाळी सकाळी जमलेले होते. आता यावेळेस त्या जमलेल्या गावकऱ्यांमध्ये कोणीतरी बघितलं, नाल्याच्या बाजूला एका मुलाची डेड बॉडी पडलेली होती आणि तो मुलगा मदन पाटील यांचा विवेक होता. आता त्याची हत्या करून त्या ठिकाणी त्याची बॉडी टाकण्यात आली. आता एवढ्याशा लहान बाळाला कोण मारेल हा प्रश्न होता. आता ही जी बाब आहे ती वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली, लोकं अजून जमा झाली आणि यावेळेस त्या ठिकाणी काही अंतरावरतीच एका महिलेची सुद्धा बॉडी पडलेली होती आणि ती त्या मुलाची आई होती. आई आणि मुलगा या दोघांचेही मृतदेह त्या ठिकाणी पडलेले होते. आता ही माहिती देण्यासाठी कुणीतरी मदन पाटील यांच्या घरी गेलं तर त्या ठिकाणी सुद्धा धक्कादायक दृश्य दिसलेलं होतं. मदन पाटील यांचा सुद्धा खून झालेला होता. म्हणजे आई, वडील आणि मुलगा अशा तिघांचाही खून झाला होता. संपूर्ण परिवार या ठिकाणी संपलेला होता. आता गावकऱ्यांनी तात्काळ नेरूळ पोलीस जे आहेत त्यांना कळवलेलं आहे आणि पोलीस घटनास्थळी आलेले आहेत. मृतदेह ताब्यात घेतला आहे, पंचनामा केलेला आहे. आता या ठिकाणी या तिघांच्याही डोक्यावरती धारदार शस्त्रानं वार करून त्यांची हत्या करण्यात आलेली होती. तिघांच्याही अंगावरती जखमांचे व्रण होते. आता संपूर्ण गाव त्या ठिकाणी जमा झाला होता, गर्दी झाली होती, सगळीकडे हळहळ व्यक्त केल्या जात होती, कारण अख्खं कुटुंबच्या कुटुंब या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं होतं. पोलिसांनी ती जी बॉडी आहे ती बॉडी कर्जत या ठिकाणचं शासकीय उपजिल्हा रुग्णालय आहे त्या ठिकाणी पाठवलेली आहे आणि तपासाला सुरुवात होते.
आता ही हत्या कुणी केली, का केली हा प्रश्न समोर होताच, पण हत्येमागचं कारणसुद्धा अस्पष्ट होतं. मयत अनिशा यांच्या कुटुंबियांनी म्हणजे पत्नी ज्या आहेत त्यांच्या कुटुंबियांनी माहिती दिली. त्यासाठी म्हणजे त्यांचे जे भाऊ आहेत रुपेश यांनी या प्रकरणी नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला होता आणि ऐन धामधुमीमध्ये हे प्रकरण घडल्यामुळे गावावरती दुःखाचं सावट पसरलेलं होतं. या सगळ्यामध्ये पोस्टमार्टममध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली. हत्या झाली त्यावेळेस अनिशा ज्या आहेत त्या 7 महिन्यांच्या गर्भवती होत्या. म्हणजे त्यांच्या बाळात पोटातलं जे बाळ होतं त्या बाळाची सुद्धा हत्या करण्यात आली होती. आता या हत्याकांडामुळे रायगड जिल्हाच नाही तर महाराष्ट्रसुद्धा हादरलेला होता, कारण एका गर्भवतीची हत्या होते, पतीची हत्या होते आणि मुलाची हत्या होते. पोलिसांनी कसून तपासाला सुरुवात केली होती. सगळ्या बाजूंनी तपास सुरू केला होता आणि हे सगळं चालू असतानाच पोलिसांना माहिती मिळाली की मदन पाटील यांचा भाऊ हनुमंत पाटील बेपत्ता आहे आणि त्यानंतर मग त्याचा शोध सुरू होतो. 9 सप्टेंबर 2024 रोजी त्याला ताब्यात घेण्यात येतं. त्यानंतर त्याच्याकडे चौकशी करण्यात येते आणि त्याला पोलिसी खाक्या दाखवल्यावरती विचारपूस केल्यानंतर धक्कादायक बाब समोर येते. यानेच आपल्या भावाला, भावाच्या बायकोला, त्या बायकोच्या पोटातील मुलाला आणि त्याच्या 8-9 वर्षाच्या मुलाला मारून टाकलेलं होतं. आता हा सख्खा भाऊ होता, सख्खा काका होता, सख्खा दीर होता, तर हा हैवान कसा बनला? याने स्वतःच्याच भावाचा सारा परिवार का संपवला होता? यानं हे सगळं प्रकरण म्हणजे राक्षसाला सुद्धा लाज वाटेल अशा पद्धतीचं कृत्य यानं केलेलं होतं. आता हे यानं का केलं होतं आणि कशासाठी केलं होतं? तर साधारणपणे एक 15 एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे 15 वर्षापूर्वी मदन आणि हनुमंत या दोघांचेही वडील जैतू पाटील हे कळंबमधील बोरगाव या ठिकाणावरून पोशीरवाडा या भागामध्ये आले होते. या ठिकाणी त्यांनी जागा घेतली होती आणि त्यावरती त्यांनी घर बांधलेलं होतं आणि आपल्या पत्नी मुलांसह ते या ठिकाणी राहत होते. आता याच ठिकाणी या दोनही मुलांची लग्न झालेली होती. थोरला मदन जे आहेत तर त्यांची सासूरवाडीसुद्धा जवळच होती. मालेगाव हा भाग आहे, त्या ठिकाणची त्यांची सासरवाडी आणि धाकटा हनुमंत याचीसुद्धा सासरवाडी भडवळ या भागातली आहे. तर अशा पद्धतीनं दोनही मुलांचं लग्न झालेलं होतं आणि आईवडील जे आहेत ते त्यांच्या मूळगावी गेलेले होते. आता काही वर्ष दोनही भावांमध्ये ठीकठाक चाललेलं होतं, पण नंतर वादाची ठिणगी पडली होती. त्यांचं राहतं घर हे वडिलांनी बांधलं, पण ते मदन पाटील यांच्या नावावरती आहे आणि त्याच्यातील अर्धा वाटा मला मिळावा, अर्धा भाग म्हणजे अर्धा भागावरती माझं नाव असावं असं हनुमंत पाटील याला वाटत होतं. आता यावरूनच या दोघांच्या भावांच्यामध्ये भांडण चाललेलं होतं. पण मदन पाटील जे आहेत ते मात्र अर्धा हिस्सा द्यायला तयार नव्हते, कारण जमीन आणि घर यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतली होती असं त्यांचं म्हणणं होतं.
मात्र हनुमंत अर्ध्या हिस्स्यावरती ठाम होता आणि याच्यामधूनच या दोनही भावांच्यामध्ये वाद वाढत होता, भांडण होत होतं. आणि आता हे भांडण इतक्या टोकाला गेलं की त्यामुळे हनुमंतने आपल्या सख्ख्या भावाचा आणि त्याच्या पूर्ण परिवाराचा काटा काढायचं ठरवलं होतं. आणि ठरल्याप्रमाणे मग हनुमंत पाटील यांना त्याची बायको जी आहे तिला माहेरी पाठवून दिलेलं होतं. आणि 7 सप्टेंबर 2024 रोजी घरी गणेशोत्सवाची तयारी चालू होती. घरात गणपती बसवलेला होता, पूजाअर्चा वगैरे चाललेली होती आणि त्या रात्री सगळ्यांनी जेवण केलं, सगळं काही व्यवस्थित होतं. आणि याच काळात अर्ध्या हिश्श्यावरून दोघाही भावांच्या मधला वाद सुरू झाला, वाद वाढला, विकोपाला गेला आणि अखेर रागाच्या भरामध्ये हनुमंत पाटीलने रात्रीच्या वेळी सगळे बेसावध असताना, झोपलेले असताना आपल्या भावाला, गर्भवती वहिनीला आणि त्यांच्या 8-9 वर्षाच्या मुलालासुद्धा त्यांनी ठार मारलं. आणि आता प्रश्न होता या मृताची विल्हेवाट लावायची कशी, तर त्या पद्धतीनं मग त्यानं ते मृतदेह त्या नाल्यामध्ये वगैरे टाकण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बॉडी जी आहेत त्या सापडल्या आणि हत्येचा प्रकार उघड झाला. त्यानंतर नेरूळ पोलिसांनी या घटनेच्या 48 तासामध्येच सगळा उलगडा केलेला होता आणि हनुमंत पाटीलला ताब्यात घेतलेलं होतं. तर अशा पद्धतीनं जी माहिती सुरुवातीला समोर आली ती तुमच्यासमोर मांडलेली आहे. पण एका भावानं आपल्या दुसऱ्या भावाचा परिवार फक्त अर्धा वाटा मिळावा याच्यासाठी, म्हणजे घराचा अर्धा वाटा मिळावा याच्यासाठीच संपवला की इतर काही कारणं होती, किंवा हे प्रकरण जसं समोर आलं आहे तसंच आहे की अजून काही वेगळं आहे, तर याच्याबद्दल अजून तपास चालला आहे, त्याच्यामुळे काही नवीन वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण जर समजा तुम्ही या भागातील असाल, तुम्हाला जर याच्याबद्दलची काही नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.